अनेकपक्षीय प्रवेश देखील पार पडले नाणेड उत्तरचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील रावंदावकर यांनी शहराच्या अतिशय मध्यवर्ती भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यालय काढले उत्तर भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या किंवा जनतेच्या आडी अडचणी सोडवण्यासाठी हे कार्यालय लोकांसाठी उपयुक्त ठरणार आहे त्यानिमित्तानं माझ्या या कार्यालयाला आणि बाळासाहेबांना खूप शुभेच्छा आहेत या कार्यालयातून जनतेचे प्रश्न निश्चितपणानं सोडवले जाते अशी आशा मला या ठिकाणी आहे साहेब आता बोलताना मैत्रीपूर्ण लढत आहे राष्ट्रवादी सोबत असं आहे की तिन्ही पक्ष आम्ही जे युतीमध्ये महायुतीमध्ये काम करतो आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हे स्टेटमेंट दिलं की आपली स्वबळाची तयारी ठेवा या ठिकाणी शक्य नाही तिथं स्वतंत्र सोबळावर लढायचं आदरणीय दादाची पण तीच भूमिका आहे एकनाथ शिंदे साहेबांची तीच भूमिका आहे आणि नांदेड मधलं सगळ्यांचं शक्य भक्त मला असं वाटतं की राष्ट्रवादीला सोबळावर लढावं लागेल आणि त्यासाठी तयारी करण्याची गरज आहे काल अशोक चव्हाण यांनी सांगितलं काही लोकांना माझं नाव घेतलं तीच परिस्थिती उलटी आहे की काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय आता समाधास्थान नाही अगोदर वडाली वडिलांच्या पुण्यामुळे काही लोकांना संधी मिळाली आणि आता माझ्यावर टीका करून संधी मिळवण्याचा प्रयत्न आहे म्हणून याला मी फारसं महत्त्व देत नाही आहे काही प्रत्येक ठिकाणी असे बगल बच्चे सोडायची सवय लागली छोट्या छोट्या कार्यकर्त्याच्यामध्ये आपसात भांडणं लावायची सवय लागली आणि छोट्या कार्यकर्त्यांनी एखाद्या मोठ्या कार्यकर्त्याच्याबद्दल टीका करायला लावायची सवय मंडळी करतात तर त्याच्यातून आपलं स्वतःचं हित साधताय हे सगळी जनता ओळखून आहे आता कोणीही त्यांचं नाव घ्यायची इच्छा नाही लोकांच्या मनामध्ये आणि ते स्वत सांगतायत की बाबा असं झालं तर लोकांनी म्हणलं पाहिजे मी ज्यांना निवडणुकीत हरवलंय त्यांना माझं मी त्यांचं नाव घ्यायची काही आवश्यकता नाही ना कोण सरस कोणापेक्षा हे सगळं जनतेने ठरवून दिलेलं आहे ज्यापदी त्यांना आरोप प्रत्यारोप सुरू आहेत तुमचं असलेला असतील आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगाने तुमची लढाई भाजप सोबत आहे किंवा नाही विषय असा आहे की महायुतीमध्ये मैत्री तुम्हाला शेवटी नेतृत्वानं सांगितलेला आदेश मांडणारा मी कार्यकर्ता आहे पक्षापेक्षा मी मोठा नाही पण पक्षापेक्षा कोणी मोठं समजत असेल तर त्याला उत्तर देणं माझं काम आहे आणि मी सक्षम आहे तेवढ्या गोष्टीसाठी तेच करत आलो आजपर्यंत झुकलो नाही झुकणार नाही हे जे ब्रिज आहे तेच घेऊन चालू